राहायचा आणि नंतर तो अजित पवारांना भेटायचा असं विधान आमदार रोहित पवार यांनी केलं.
असं आहे, रोहित पवार अलीकडच्या राजकारणामध्ये आलेले आहेत. अजितदादांनी गेले 25 वर्षाची प्रचंड पद्धतीची मेहनत घेतली, त्याच्यामुळे MAHARASHTRA मध्ये आमदारांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळवण्यामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळण्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. पण प्रत्येकाला काय दादा होता येत नसतं. दादा होण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड मेहनत त्या ठिकाणी असावी लागते. ती अजितदादांनी गेले अनेक वर्ष MAHARASHTRA मध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी केलेली आहे. पण अशा केवळ बालिशपणाने वक्तव्य करणाऱ्यांच्याकडे मी अधिक लक्ष देऊ इच्छित नाही.
सुनील तटकरे यांच्या एकाच पत्त्यावर अनेक कंपन्या आहेत असे त्यांनी विधान केलं.
काय
सुनील तटकरेंच्या एकच पत्त्यावर अनेक कंपन्या आहेत.
तर मी रोहित पवारांचं वक्तव्य मी नक्की ऐकेन. हे आरोप माझ्यावरती होऊन अनेक वर्ष झाली, त्याची चौकशीसुद्धा झाली. त्यामुळे आता रोहित पवारांनी आपलं जे आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करावा आणि मग बोलावं. मी त्यांचं काय वक्तव्य ऐकलेलं नाही.
राष्ट्रवादीचा किती?